नमस्कार, मी Bhushan Sajgure. आज तुम्हाला हे जे पुढे येणारं नवीन वर्ष आहे दोन हजार चोवीस, तर यामध्ये ज्या आपल्या बारा राशी आहेत तर या प्रत्येकाचं भविष्य हे नेमकं कसं असणार आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. ज्यावेळेस मनुष्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं त्यावेळेस माणूस श्रद्धेने भगवंताला हात जोडत असतो आणि ग्रहाधीनम जगत सर्वम हे जे काही जग आहे ते ग्रहांच्या अधीन आहे, जे नवग्रह मानले जातात त्यांच्या अधीन आहे. तर हे प्रत्येक ग्रह या राशींना कशा कशा प्रकारे कार्य करणार आहे, दोन हजार चोवीसचं वर्ष हे आपलं कसं जाणार आहे याबद्दलची थोडीशी माहिती तुम्हाला प्राप्त व्हावी, जी आपल्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वर्षभरामध्ये आपल्याला नेमकी कोणत्या देवतेची अनुकूलता पाहिजे आणि कोणत्या देवतेची उपासना आपण करावी याबद्दलची किंवा या देखील याबद्दलची देखील मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर चला या सुरू करूया. तर क्रमाने प्रथम येणारी जी राशी आहे ती आहे मेष राशी. ही जी काही मेष राशी आहे या मेष राशीला सध्याच्या स्थितीला गुरु जो आहे हा प्रथम गुरु चालू आहे. तर मे महिन्याच्या एक तारखेला सर्व राशींचा गुरु पालट होणार आहे. तर या हिशोबाने जर विचार करायला गेलं तर या गुरुग्रहाच्या बाबतीमध्ये प्रथम येणारा जो गुरु आहे मेष राशीचा हा जवळपास सगळ्यांसाठी अनुकूल असा राहणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आर्थिक स्थिती ही चांगली होण्याची स्थिती या ठिकाणी प्राप्त होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी दशेमध्ये मुलं आहे तर त्यांचं देखील अभ्यासामध्ये लक्ष हे लागणार आहे. त्याच्यानंतर जर एखाद्याचा नवीन वास्तू घेण्याचा जर प्रयत्न असेल तर दोन हजार चोवीसच्या या वर्षी नक्की त्यांची वास्तू होणार आहे. मात्र त्यांना जर एखाद्या देवतेची उपासना करायची असेल की ज्याच्यामुळे आपले कार्य लवकरात लवकर पूर्ण होतील, त्यासाठी आपली जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीची उपासना मात्र करावी, त्याच्यामध्ये बराचसा फायदा आपल्याला होईल. त्याच्यानंतर भगवान शंकराचं देखील पूजन त्यांनी करावं. जेव्हा शक्य होईल तेव्हा त्या ठिकाणी आपल्या कुलदेवीच्या मंदिरात जावं, त्याची खणाची साडी ओटी वगैरे भरून आपली मनइच्छित कामना त्या देवीला सांगावी आणि या ग्रहांच्या अनुकूलतेमुळे मनइच्छित कामना ज्या मेष राशीच्या आहे त्या या वर्षी पूर्ण होणार आहे. क्रमाने दुसरी येणारी रास जी आहे ती आहे वृषभ.
वृषभ राशीला सध्या बारावा गुरु चालू आहे. या बाराव्या गुरु गुरुमुळे आपल्या जीवनामध्ये गेल्या आठ नऊ महिन्यांपासून बरीच काही उथलपुथल झालेली आहे. आपल्या जीवनामध्ये बराचसा काही संघर्ष आहे. आर्थिक स्थिती जी आहे ती आपली बळावलेली नाही, मात्र पैशाची आवक या गुरुमध्ये झालेली आहे. पैशाची आवक झाली मात्र पैसा टिकला नाही, हे मात्र तितकंच सत्य आहे. कारण या गुरुमध्ये प्राप्त होणारा पैसा जो आहे हा सहसा करून टिकत नसतो, त्याच्या पाठीमागे खर्च देखील वाढत असतो. तर या गुरुमध्ये किंवा या वृषभ राशीला त्यांच्या स्वभावानुसार जो बेधडक बेधडकपणा आहे तो थोडासा जपायला पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यांशी मिळून मिसळून राहणे हा त्यांचा वैयक्तिक स्वभाव आहे. हे आनंदात राहणे, कितीही बिकट परिस्थिती आली तरीसुद्धा हात हसतमुख राहणे हे देखील त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि जे ते जोपासतात देखील. त्याच्यानंतर त्यांचा जो त्यांच्या या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये मे नंतरचा जो कालखंड येणार आहे तो अत्यंत शुभ असा असणार आहे. त्यांच्या या वर्षभरामध्ये जर उत्तम रंग जर मानला गेला की ज्या रंगापासून त्यांचा फायदा होणार आहे, तर जांभळा रंग जो आहे त्या जांभळ्या रंगाने यांनी वस्त्र परिधान केली, काही वस्तू वगैरे घेतल्या तर त्याच्यामध्ये त्यांना अत्यंत शुभ फायदे होणार आहे. त्याच्यानंतर यांनी आपल्या जीवनातल्या संघर्षांना एक आपल्याला बळ प्राप्त व्हावं, आर्थिक समस्या दूर व्हाव्या आणि त्याच्यानंतर आपली मनइच्छित कामना जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी वीराचं म्हणजे जो वीर देवता असतो त्या वीराचं आणि गुरुचं या दोघं देवतेंची उपासना, पूजा, जप वगैरे करायला हवा. त्याच्याने आपलं एक मनोधैर्य त्या ठिकाणी चांगलं प्राप्त होतं, एक नकारात्मकता जी आहे ती दूर होत असते. आणि तिसरी येणारी जी रास आहे, जे दोन हजार चोवीसचं वर्ष आहे, मिथुन राशीसाठी नेमकं कसं आहे ही मिथुन राशीबद्दलची मी तुम्हाला माहिती सांगतोय. मिथुन राशीचा पाहायला गेला तर थोडासा गुणधर्म जो आहे तो जो सांगितला जातो की अति बोलणे किंवा मनामध्ये किंतु परंतु ठेवणे, काही ना काही शंका कुशंका निर्माण करून देणे किंवा एखादा विषय जर काही गंभीर चालला असेल त्याच्यामध्ये काहीतरी एखादा ज्याला आपण म्हणतो की विक्षिप्तपणे एखादा शब्द त्या ठिकाणी वापरणे की ज्याच्यामुळे समोरच्यांच्या मनामध्ये शंका कुशंका प्राप्त होतील, नेहमी संशयामध्ये राहणे, मात्र सगळ्यांशी गोड बोलणे, सगळ्यांचे मन जपणे, या सगळ्या गोष्टी मिथुन राशीनुसार प्राप्त होत असतात. मात्र या मिथुन राशीला पितृची जर अनुकूलता असेल तर या पितृंच्या अनुकूलतेमुळे या मिथुन राशीला अत्यंत प्रगती आणि भरभराटी त्यांच्या जीवनामध्ये होत असते. तर हे दोन हजार चोवीसचं वर्ष त्यांच्यासाठी अत्यंत भाग्यशाली राहणार आहे. त्यांच्या जीवनामध्ये नवीन कार्य जे काही करायचे असतील, नवीन वास्तू घ्यायची असेल, एखादं वाहन वगैरे घ्यायचं असेल तर मे महिन्याच्या आत घेऊन टाकावं. कारण मे महिन्याच्या एक तारखेनंतर गुरुचं जे काही भ्रमण आहे हे पुढच्या राशीसाठी सरकणार, म्हणजेच मिथुन राशीला बारावा गुरु प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे अनेक प्रकारच्या अडचणी किंवा अनेक प्रकारचे दोष देखील प्राप्त होऊ शकतात. तर या मिथुन राशीच्या लोकांनी त्यांनी वस्त्र जर परिधान करायचे असेल किंवा शुभ रंग जर त्यांच्या जीवनामध्ये मानला गेला तर तो कृष्ण रंग आहे. त्याच्यानंतर या मिथुन राशीच्या व्यक्तींनी एक मुंजोबाची सेवा करावी, म्हणजे पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळाच्या झाडाची सेवा करावी आणि गेलेले जे काही पितर असतील, वाडवडील असतील यांची देखील सेवा करावी आणि या सेवेमुळे यांना अनेक प्रकारचं चांगलं फळ देखील प्राप्त होणार आहे. चला तर पुढची जी काही रास आहे ती आहे कर्क रास. या कर्क राशीमध्ये जे काही चंद्र आहे, कारण कर्क रास ही चंद्राची मानली गेलेली आहे. चंद्र हा मनाचा कारक आहे आणि कर्क राशीला अकरावा गुरु त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे मे नंतर. सध्या दहावा गुरु त्या राशीला चालू आहे. तर या राशीसाठी पिवळा रंग अत्यंत शुभ सांगितला गेलेला आहे. या कर्क राशीच्या लोकांचं एक मनोधैर्य किंवा मनस्थैर्य जे असतं ते विचलित असतं. त्यांचं म्हणजे एक मन जे आहे ते नकारात्मक आणि सकारात्मक कधी असणार हे चंद्रावर निर्भर आहे. त्यामुळे ह्या माणसांनी किंवा या जे काही जातक आहे कर्क राशीचे यांनी शंकराची उपासना करावी. यांच्या मातापित्यांनी आसरांना नैवेद्य वगैरे दाखवावा. त्याच्यानंतर या कर्क राशीच्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचा क्षण यांना अकराव्या गुरुमध्ये प्राप्त होणार आहे. यांच्या जीवनामध्ये जर नवीन वास्तू घ्यायची असेल, काही वाहन असेल किंवा कायदेशीर काही कामं असतील ते देखील त्यांना चांगल्या पद्धतीने फळ प्राप्त करून देणार एक आहे. त्याच्यानंतर एक अकस्मात त्यांच्या जीवनामध्ये एक बदल घडवून आणण्याची क्षमता या गुरुमध्ये आहे आणि तो गुरु त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत उत्तम असं फळ प्राप्त करून देणार आहे. परदेश गमनाचे देखील योग आहे. जे विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थी आहे त्यांनी अभ्यासाकडे नीट लक्ष द्यावं, कारण या गुरुमध्ये मनाची चंचलता ही त्यांना एक काहीतरी त्रासदायक ठरू शकेल. त्याच्यामुळे अभ्यासाकडे लक्ष देऊन आपली जी उत्तम परीक्षा असेल ती परीक्षा द्यावी. एक ज्याला आपण सरकारी नोकरीचा योग हा देखील या राशीच्या लोकांना या वर्षी प्राप्त होऊ शकतो. पुढची जी काही रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह रास म्हटल्याबरोबर आपल्या मनामध्ये एक शब्दशः अर्थ तयार झाला की सिंह म्हणजे एक सिंह, आपल्या जंगलाचा राजा असं मानलं जातो. नेहमी सदैव लोकांनी माझंच ऐकावं आणि माझ्या पद्धतीनेच वागावं अशी धारणा या रो लोकांची बऱ्याच वेळेस असते. मात्र प्रत्येक वेळेस असं होईलच असं नाही आहे. म्हणून यांनी सगळ्यांचे मन जपता जपता आपल्या प्रकृतीची देखील काळजी घ्यावी. त्या याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं असं की यांच्या जीवनामध्ये यांना या ठिकाणी या वर्षी त्यांना शारीरिक अडचणी जास्त सामोरे जा शारीरिक अडचणींना जास्त सामोरं जावं लागणार आहे. यांच्यासाठी शुभ रंग हा पिवळा सांगितला गेलेला आहे. त्याच्यानंतर यांना जर एखाद्या देवतेची उपासना करायची असेल तर खंडोबाची उपासना करायला काही कोणत्या प्रकारची हरकत नाही आहे, शंकराची उपासना करायला काही हरकत नाही. त्याच्यानंतर या सिंह राशींच्या जीवनामध्ये ह्या वर्षी अत्यंत शुभ सांगितलं गेलेलं आहे. मात्र तब्येतीच्या अडचणी राहतील, दवाखाना मात्र होईल, मात्र यांना अनपेक्षितपणे धनलाभ होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर या सिंह राशीसाठी सगळ्यांचे मन जपण्याच्या पाठीमागे जे महत्त्वाचं कारण असतं त्या कारणाला मात्र तडा जाण्याची शक्यता यांच्या जीवनामध्ये आहे. म्हणून या लोकांनी थोडासा स्वार्थो ही परमोधर्मा या शब्दाने जर वागायला गेलं तर त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत उत्तम असं फळ या दोन हजार चोवीसमध्ये प्राप्त होणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी काही रास आहे ती आहे कन्या रास. कन्या रास नेहमी माझ्या पद्धतीने किंवा मला चांगले कपडे घालणे, त्याच्यानंतर सुशोधी सुशोभितपणा असणे, घर स्वच्छ ठेवणे, जे आपल्या घरामधले लोकं आहेत, जे व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये मिळून मिसळून राहणे हा या राशीचा गुण सांगितला गेलेला आहे. आणि कन्या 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 म्हणजे स्त्री असं म्हटलं गेलेलं आहे. तर या स्त्रीला काय काय आवडतं काय नाही तर या गोष्टींचा देखील या राशीच्या बाबतीमध्ये विचार केला जातो. तर या राशीला सध्या आठवा गुरु चालू आहे. गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून ह्या अनेक संकटांना सामोरे देत पुढे चालत आहे. एक मनामध्ये नकारात्मकता देखील त्यांच्या मनामध्ये विचार आलेला आहे. त्याच्यानंतर नकारात्मकता म्हणजे नेमकं काय की एक या सगळ्या गोष्टी नको सोडून सगळं हे कुठेतरी निघून जावं अशा देखील मनामध्ये भावना निर्माण झालेल्या आहेत या आठव्या गुरुमध्ये. त्याच्यानंतर आता जो काही मे महिन्यामध्ये त्यांना गुरु लागणार आहे म्हणजे दोन हजार चोवीसचं जे वर्ष आहे ते अत्यंत शुभ त्यांच्यासाठी सांगितलेलं आहे. जे नोकरदार वर्ग आहे त्यांना देखील बढतीचे योग प्राप्त होणार आहे, परदेश गमनाचे योग प्राप्त होणार आहे. मात्र पैसा त्यांनी जपून खर्च करावा, योग्य मॅनेजमेंट योग्य नियोजन असणं हे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळेस त्यांच्याकडनं अनावच्छिन्न पैसा खर्च होऊन जात असतो. त्याच्यानंतर या राशीसाठी पांढरा रंग अत्यंत शुभ सांगितला गेलेला आहे. ज्यावेळेस महत्त्वाचा काही इंटरव्ह्यू असेल, काही महत्त्वाचं कार्य असेल तर पांढऱ्या रंगाचे कपडे त्यांनी परिधान करावेत आणि त्यांच्यासाठी खंडोबा आणि कुलदेवी या दोघंही देवतेंची उपासना अत्यंत महत्त्वाची सांगितलेली आहे. तर पुढचा जो काही देवता आहे किंवा त्या देवतेची उपासना ही शिव हा त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा सांगितला गेलेला आहे. पुढची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी ज्या ठिकाणी आपण विचार केला, ज्या गोष्टीचा विचार केला ती गोष्ट सध्या आता प्राप्त झालेली आहे. मात्र मानसिक हानी त्यांच्या बाबतीमध्ये बरीचशी झालेली आहे. सगळ्याच गोष्टी त्यांच्या मनासारख्या होतील, अत्यंत चांगल्या पद्धतीने राहावं, सगळ्या गोष्टी सुशोभित ठेवाव्या, घर अत्यंत व्यवस्थित ठेवावं, नियमाने राहावं, या सगळ्या गोष्टींमुळे देखील त्यांना बऱ्याच वेळेस अडचणींना सामोरे जावं लागतं. याचं कारण असं आहे की त्यांच्या जीवनामध्ये त्यांना जी सवय असते स्वच्छतेची, त्याच्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये अजून काही एक प्रत्येक गोष्टीचं मोजमाप जे प्रत्येक याच्यामध्ये ते करत असतात त्या गोष्टीमुळे देखील त्यांना बऱ्याच या गोष्टींना अडचण प्राप्त होत असते. त्याच्यानंतर यांनी फक्त कार्य करायचं असतं, जे काम आहे ते समोरच्यांचं करायचं असतं, मात्र अपेक्षा ठेवायची नसते. कारण तूळ राशीच्या व्यक्तींनी अपेक्षा जर ठेवली त्याच्यामध्ये अनेक प्रकारचा दोष किंवा अनेक प्रकारच्या अडचणी त्यांना सामोर अडचणींना सामोरे त्यांना जावं लागू शकतं. ते स्वतः अत्यंत कर्तबगार असतात, अत्यंत हुशार असतात, तेजस्वी असतात. त्याच्यानंतर त्यांचा मान सन्मान देखील उत्तमरित्या हा होत असतो. त्यांच्या स्वतःच्या, ज्याला आपण म्हणतो की दुसऱ्यावर जो निर्भय झाला किंवा दुसऱ्यावर जो डिपेंड झाला तर त्याचा स्वतःचं कार्यभार, ज्याचा स्वतःचा जो कार्य आहे तो बुडत असतो. त्याच पद्धतीने यांचंसुद्धा जीवन त्याच पद्धतीने आहे. जसं आपण म्हणतो की स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, त्याच पद्धतीने यांचं जीवनसुद्धा त्याच पद्धतीने आहे. यांना स्वतः पूर्ण कार्य उभं राहून केल्याशिवाय यांच्या जीवनामध्ये परिवर्तन दिसून येणार नाही. आत्तापर्यंतचा जो काळ गेला तो अत्यंत उत्तम आहे, मात्र दोन हजार चोवीस मे नंतरचा जो काळ आहे तो अत्यंत सावधानी सावधानतेने आणि त्याच्यानंतर आपलं जे काही प्रत्येक पाऊल आहे ते व्यवस्थितरित्या विचारपूर्वक टाकलं गेलं पाहिजे. आर्थिक बाबतीमध्ये बऱ्याचशा अडचणी प्राप्त होतील, मानसिक हानी होईल, कदाचित अपमान वगैरे सहन करावा लागू शकतो. पण त्या ठिकाणी आपली बुद्धी स्थिर ठेवणं आणि आपल्या विद्वत्तेवर, आपल्या ज्ञानावर आणि आपल्या संस्कारावर विश्वास ठेवून पुढे चालत राहणं हे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं सांगितलं गेलेलं आहे. त्यांच्यासाठी शुभ रंग जो सांगितलेला आहे तो पिवळा रंग सांगितला गेलेला आहे. त्याच्यानंतर यांनी जर एखाद्या देवतेची उपासना करायची असेल तर यांनी मेपर्यंत शंकराची आणि आपल्या ज्या आसरा असतात त्या आसरांची उपासना करावी आणि मात्र मे नंतर यांनी गुरुची उपासना करायला काही हरकत नाही आहे, कारण त्यांना गुरु अनिष्ट प्राप्त होणार आहे. गुरुची उपासना आपण दत्ता दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील ते जप करू शकता. यामुळे त्यांचं जे मनोस्थैर्य, धैर्य आणि एक जी शक्ती आहे ती त्यांना चांगल्या प्रकारे प्राप्त होऊ शकते. क्रमाने पुढची जी काही रास येणारी आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा जो गुणधर्म सांगितला गेला आहे, कारण वृश्चिक राशीचा जो स्वामी आहे तो मंगळ आहे आणि मंगळाच्या प्रभावामुळे उष्णतेचे विकार, शारीरिक अडचणी, तब्येतीच्या बाबतीमध्ये काही ना काही अडचणी, अंगरोग या पद्धतीचे त्यांना अडचणींना सामोरे जावं लागतं. त्यांचा स्वभाव प्रत्येकाला पटतोच असं नाही आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मनानुसारच सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे ही जी काही धारणा त्यांच्या मनामध्ये असते तर ती धारणा बऱ्याच वेळेस त्यांना त्रासदायक ठरू शकते. त्याच्यानंतर त्यांना जो दोन हजार चोवीसचं जे वर्ष जाणार आहे ते अत्यंत शुभ असं सांगितलं गेलेलं आहे, कारण त्यांना आता सहावा गुरु असत होता, त्याच्यामुळे सातवा गुरु त्या ठिकाणी त्यांना प्राप्त होणार आहे. सातवा गुरु त्यांच्या आयुष्यासाठी अत्यंत भाग्यशाली असा राहणार आहे. ज्यांचा विवाह होत नाही त्यांचे विवाहाचे योग चांगल्या प्रकारे जुळून येणार आहेत, परदेश गमनाचे देखील योग आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांच्या जीवनामध्ये एक मोठा बदल हा मे महिन्यानंतर घडून येणार आहे. तो नेमका बदल कोणता असू शकतो हे देखील आपल्या नशिबावरच निर्भर आहे, कारण जे नशीब आपण म्हटलं जातं तर आत्ता केलेलं चांगलं कार्य हे उद्याचं चांगलं नशीब होणार आहे, आत्ता केलेलं वाईट कार्य हे उद्याचं चा-, वाईट नशीब होणार आहे. त्याच्यामुळे आपण जे काही कार्य करतो आहे, ज्याला आपण गीतेचा एक श्लोक यांच्यासाठी कामी पडतो, तो कर्मण्यवाधिकार असते, जे कर्म आहे ते करत राहावं, मा फलेषु कदाचन, जे जे फळ आहे ते आपल्याला त्या पद्धतीने मिळणार आहे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना या दोन हजार चोवीसमध्ये निळा रंग अत्यंत शुभ सांगितला गेलेला आहे. त्याच्यानंतर शंकराची उपासना ही देखील त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची सांगितली गेलेली आहे. पुढची क्रमांकाने येणारी जी काही रास आहे ती आहे धनुरास. ही जी काही धनुरास आहे या धनुराशीनुसार त्यांच्या जीवनामध्ये दोन हजार चोवीस अत्यंत शुभकारी ठरलं जाणार आहे. ज्यांना नोकरी नाही त्यांना नोकरीचे योग प्राप्त होणार आहेत. त्याच्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये एक धनलाभ या वर्षी प्राप्त होणार आहे. त्याच्यानंतर या गुरुमध्ये त्यांना अत्यंत शुभ अशा शुभ वार्ता त्यांना प्राप्त होणार आहे. मुलांच्या बाबतीमध्ये चिंता त्यांना लागून राहील. त्याच्यानंतर यांच्या स्वभावानुसार यांनी बराचसा बदल यांच्या जीवनामध्ये करायला पाहिजे. याचं कारण आहे, कारण धनुराशीचे लोक असतात त्या कशा प्रकारे की एखादा जर कोणी गोड बोलला तर आपल्या अंगावरचे कपडे देखील त्यांना काढून देणे, आणि मात्र त्यांच्याशी कोणी वाईट झाला किंवा वाईट बोलला तर त्यांच्या सगळ्या वस्तूसुद्धा घेऊन घेणे असा त्यांच्या राशीचा स्वभाव असतो. मात्र यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये यांच्या जीवनावर, यांच्या जिभेवर आणि यांच्या विचारावर ताबा ठेवला पाहिजे. कारण यांच्या जीवनातली जी गोष्ट आहे ती सगळ्यात महत्त्वाची अशी आहे की हे कार्य करतात, सर्व काही कामं करतात, शंभर टक्के कामं यांच्या हातून होत नाहीत, नव्याण्णव टक्के पूर्ण होतात. एका टक्क्याकरता, एका पर्सेंटकरता हे असं काहीतरी गोंधळ करून पडता की त्यांच्या सगळ्या केलेल्या कामावर पाणी फिरून जातं.
त्याच्यामुळे आणि यांना सगळ्यात मोठा दोष हा वाचेचा आहे, म्हणजेच बोलण्याने यांचे बरेच लोक दुरावतात आणि बरेच लोक मिळवता देखील येतात. मग यांनी नेमकं करायचं काय, लोक मिळवायचे का लोक दूर करायचे, हा विचार मात्र त्यांचा राहील. दोन हजार चोवीस त्यांच्यासाठी अत्यंत उत्तम आहे. ज्यांना नोकरी नाही त्यांच्या नोकरीच्या अडचणी त्यांना दूर होणार आहेत, मात्र वरिष्ठांचा भार त्यांना सहन करावा लागेल. अनेक ठिकाणी नोकऱ्या बदल बदली ज्याला आपण म्हणतो ती बदलीसुद्धा त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत त्रासदायक ठरणार आहे. तब्येतीच्या बाबतीमध्ये यांनी जपायला पाहिजे. त्याच्यानंतर जे स्त्री जातक आहे त्या स्त्री जातकांसाठी देखील त्यांनी आपल्या बुद्धीवर, आपल्या विचारावर थोडासा ताबा ठेवला पाहिजे, आपल्या वाचेवर देखील ताबा ठेवला पाहिजे, कारण याच्यामुळे त्यांना निर्माण होणारे फळ, त्यांना प्राप्त होणारे फळ हे त्यांच्या जीवनासाठी अत्यंत घातक ठरू शकतात. त्यांच्यासाठी शुभ रंग जो सांगितला गेला आहे तो हिरवा रंग सांगितला गेला आहे आणि यांनी मारुतीची उपासना करायला पाहिजे. मारुतीची उपासना म्हणजेच काय करायला पाहिजे, जर तुम्ही शनिवारच्या दिवशी मारुतीला एक बुंदीचा लाडू ठेवला तो देखील तुमच्यासाठी शुभ कार्य ठरू शकतो, शुभ प्राप्त होऊ शकतो त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर या धनुराशीसाठी अत्यंत महत्त्वाचा जो काही दोष सांगितला जातो तो म्हणजे अज्ञानाचा. प्रत्येक गोष्टीचं ज्ञान मला आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मी ज्ञानी आहे असा विचार करून जर पुढे कोणी चालत असेल तर त्यांनी मात्र तसं चालू नये, कारण प्रत्येक गोष्टीचं ज्ञान असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्या ज्ञानानुसारच जर पुढे पाऊल टाकलं तर त्यांना उत्तमोत्तम यश प्राप्त होऊ शकतं. पुढची जी काही क्रमांकाने येणारी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीचा स्वामी शनी आहे. साडेसाती देखील या राशीला चालू आहे. मात्र दोन हजार चोवीसचं वर्ष हे त्यांच्यासाठी अत्यंत खडतर असं सांगितलं गेलेलं आहे. मे महिन्यापर्यंत गाडी वाहनांपासून त्यांनी जपावं, नवीन खरेदी विक्री करण्यासाठी त्यांनी टाळावं. त्याच्यानंतर यांना जर कोर्ट कचेरी काही मॅटर असतील तर याच्यामध्ये देखील त्यांनी कोणत्याही प्रकारे मध्यस्थीचा भाग घेऊ नये किंवा त्याच्यामध्ये मध्यस्थी पडू नये. त्याच्यामुळे त्यांना अनेक प्रकारचा त्रास सहन करू शक त्रास सहन करावा लागू शकतो. त्याच्यानंतर यांच्या जीवनामध्ये आता या दोन हजार चोवीसमध्ये मे महिन्यापर्यंत यांना कोणत्याही प्रकारच्या नवीन कार्याची सुरुवात करायची नाही. जे शेतकरी लोक आहे त्यांनी देखील कोणत्याही प्रकारचं नवीन पीक, ज्याला आपण नवीन काहीतरी एक आपण एक्सपेरिमेंट करू बुवा असं म्हणून जर काही करणार असाल तर ह्या वर्षी करायला नको. जरी करणार असाल तरीसुद्धा तुम्ही जून जुलै महिन्यानंतर करायला काही कोणत्या प्रकारची हरकत नाही आहे. त्यांच्यासाठी शुभ रंग काळा आहे. त्याच्यानंतर शनिदेवाची उपासना, मारुतीची उपासना आणि गुरुची उपासना या तिघ देवतेंची उपासना ते करू शकतात. त्याच्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचा बदल प्राप्त होऊ शकतो. जे नोकरदार वर्ग आहे त्यांना वरिष्ठांकडून त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे शब्द जपून वापरा. या सगळ्या गोष्टींपासून जर आपल्याला दूर राहायचं असेल मात्र गुरुची उपासना यांनी निश्चितपणे करायला पाहिजे.
त्याच्यानंतर क्रमांकाने पुढची येणारी जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या राशीनुसार जर आपण बघितलं गेलं तर दोन हजार चोवीसचं जे वर्ष आहे ते अत्यंत शुभकार्य त्यांच्यासाठी आहे. ते शुभकार्य फक्त आणि फक्त मे महिन्यापर्यंतच आहे. त्याच्यानंतर जो काही गुरु आहे तो अनिष्ट गुरु त्यांना प्राप्त होत आहे आणि या अनिष्ट गुरुमध्ये शुभकार्य त्यांनी टाळावे. ज्यांचे लग्न होत नाही त्यांनी मे महिन्याच्या आत त्यांचे काही लग्नाचे जे योग आहे ते जुळून येणार आहेत. कोणत्याही प्रकारचा एक वेळ घालूपणा करू नये, वेळ घालवाऊपणा करू नये आणि पटापट त्यांनी कामं मार्गी लावावे मे महिन्याच्या आत. त्याच्यानंतर कुंभ राशीचा जो गुण सांगितला जातो कष्ट करणे, मात्र कोणत्याही प्रकारचं फळ त्यांना प्राप्त होत नाही. त्याच्यामुळे यांनी आयुष्यभर फक्त कष्ट करत राहणे, याचबरोबर जर यांनी थोडंसं राजकारण जर शिकलं तर हे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असू शकेल. कारण यांच्या जीवनामध्ये पदोपदी यांना ज्या संकटातनं ज्या अडचणीतनं पुढे जावं लागतं, ह्या अडचणींना जर सामोरे जायचं असेल तर त्यांच्यासाठी थोडंसं राजकारण शिकणं हे अत्यंत महत्त्वाचं असेल. त्याच्यानंतर यांचा जो काही राशीस्वामी तो शनी आहे. राशीचा स्वामी शनी असल्यामुळे त्यांना साडेसाती देखील आहे. जसं आपण म्हणतो की शिक्षकाच्या वर्गामध्ये शिक्षकाचा पुत्र जर मुलगा असेल तर त्यांना एक इच्छा असते की माझा मुलगा चांगल्या पद्धतीने शिकावा, त्याच्यासाठी ते त्याला दंड देखील चांगल्या प्रकारे जास्त प प्रकारे करतात. त्याच पद्धतीने शनी हा त्यांच्या राशीचा स्वामी आहे, वडील आहे, तर त्या देखील ते कुंभ राशीला त्याच पद्धतीने वागणूक देतील आणि त्याच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये काहीतरी चांगल्या प्रकारचा बदल घडून येईल. कारण या शनीच्या साडेसातीमध्ये मनुष्याला जे काही शिकायला मिळतं हे आयुष्यात कधीही आपल्याला कोणत्याही ग्रहामध्ये शिकायला भेटत नाही. म्हणून ही शनीची साडेसाती म्हणून वाईट मानली जात नाही. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या चांगल्या गोष्टी देखील आपल्याला प्राप्त होऊ शकतात. मात्र पुढच्या वर्षी मे नंतर दोन हजार चोवीसमध्ये तर यांना गुरु अनिष्ट लागणार आहे. गाडीपासून सांभाळून चा चालव गाडी सांभाळून चालवणे, कोर्ट कचेरीच्या भानगडीत पडू नये, नवीन खरेदी विक्री काही असेल तर करू नये. स्वतःच्या घराचे योग त्यांना मे महिन्याच्या आत आहे. मे महिन्यानंतर स्वतःच्या घराच्या भानगडीमध्ये पडू नये, कारण पैसे वाया जातील, कोणी ना कोणी आपल्याला त्रास देणारं निर्माण होणार आहे. क्रमाने पुढची जी काही येणारी रास आहे ती आहे मीन रास. मीन रास अत्यंत चंचल वृत्ती यांची असते. काय करू काय नाही हे शेवटपर्यंत आपला विचार स्थिरपणे करू शकत नाही. मात्र सगळ्यांची काळजी घेणं, सगळ्यांचा विचार करणं, प्रेमाने वागणं, प्रेमळपणा ठेवणं या गोष्टीचा या गोष्टीचा गुण त्यांच्यामध्ये असल्यामुळे ते सगळ्यांना जपून धरून चालणारे लोक असतात. त्याच्यामुळे दोन हजार चोवीसचं वर्ष त्यांच्यासाठी अत्यंत शुभकार्य असणार आहे. शनीची साडेसाती मात्र त्यांना आहे. स्त्री जातकांनी जरा सांभाळून व्यवहार करावे. त्याच्यानंतर स्त्री जातकांनी आपल्या सांसारिक जीवनामध्ये आपण कार्य करत असताना आपल्या सांसारिक जीवनामध्ये कोणत्या प्रकारची अडचण निर्माण होत नाही आहे ना, आपल्या पतीच्या मनामध्ये किंवा आपल्या परिवारामध्ये कोणत्याही प्रकारचा संशय निर्माण होत नाही ना, हे पाहणं अत्यंत गरजेचं असेल. कारण त्यांच्या जीवनामध्ये हे वर्ष जरी शुभकार्य असलं, अनेक चांगल्या गोष्टी त्यांच्यासाठी प्राप्त करून देणारं असलं, पण त्याच्यामध्ये देखील कुठेतरी मिठाचा खडा पडू शकतो, हा विचार करूनच पुढे पाऊल टाकणं यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांच्यासाठी शुभ रंग हिरवा आहे आणि आसरांची उपासना त्यांनी करावी. जे नोकरदार वर्ग आहे त्यांची बढती मात्र यावर्षी होणार आहे. त्याच्यानंतर या बढतीमध्ये आपला जो काही अहंकार आहे, या अहंकाराला मात्र तुम्ही थोडंसं दाबलं पाहिजे, नाही तर थोडं काही प्राप्त झालं तर आपला हात ढगाला लागला या धारणेने जर तुम्ही पुढे वागणार असाल तर त्या पद्धतीने आपल्याला फळ देखील लवकरात लवकर प्राप्त होऊ शकतं. मात्र यांच्या स्वभावानुसार, यांच्या राशीनुसार हे दोन हजार चोवीसचं वर्ष हे त्यांच्यासाठी अत्यंत शुभकार्य राहणार आहे. नमस्कार.